हो काका, द्या.
काका द्या. हो काका द्या.
हे ऐकलंस का? एक वाटी तांदूळ आणि थोडी चिल्लर आण, पोरं आल्यात मागायला.
ओ अहो, धान्य मागणारे नव, वर्गणी मागाय आली ganpati.
हा, मग असं सांगा की.
द्या वर्गणी द्या.
किती वर्गणी?
3000.
हा, 3000? लका तेवढ्यात महिन्याचा बाजार येतो या.
मग किती देणार?
500 देतो बघा.
हो काका, 2000 रुपये द्या.
नाही नाही, ही घ्या 500 रुपये.
अहो 1000 तरी द्या.
नाही, 500 रुपये रुपया नाही, ही घ्या.
चला.
घ्या, चला.
पावती द्या पावती.
अहो वय पावती राहिली निधारा.
पावती होय.
घरात कोण आहे का?
काय रे पोरांनो?
ओ आजी, तुमच्या मुलाला किंवा सुनाला बोलवा.
मीच आहे घरची बॉस.
बरं आजी, ganpatichi Vargni द्या तेवढी. 5 रुपये? आजी 5 रुपयात आता काय येतंय?
माझी 4 दिवसाची तपकीर येते ह्याच्यात. घ्याच असले घ्या, वाटेला लाग.
मग आम्ही काय तपकीर घासणारी वाटतोय काय?
मग इकडे माझं म्हणा.
राहू दे, जातो. तुमच्या फायद्याची स्कीम होती. राहू दे आता, त्या अलका आजीला देऊ. आहे ना? चला चला.
थांबा पोरांनो, काय की
अहो किम ना होय, स्कीम स्कीम.
हा
आम्ही का नाही मंगळागौरीच्या स्पर्धा ठेवणार होतो मंडळात, त्याचं जज करायचं म्हणत होतो तुम्हाला, पण राहू दे आता
हा.
राहू द्या.
त्या अलका आजीला कर. चला.
आणि काजीने किती पैसे दिले?
तिने 500 रुपये दिले.
हे घे माझा 1000 रुपये आणि मी जज झालो पाहिजे.
हा आजी तुम्हालाच करतो.
हा मग चला.
हा चला चला.
हो काका.
घरात कोण आहे का?
काय रे पोरांनो?
काका ganpatichi Vargni द्या तेवढी.
ठीक आहे, 500ची पावती कर माझी.
अहो काका 1000 1500 रुपये तरी द्या.
नाही नाही, 500च आहेत माझ्याकडे बाबा.
काय काका असं देता काय का?
आईला कोणाचा फोन आला रे? हॅलो, हा बरोबर चालतंय, निवांत फोन करतो. हा, आईला पोरू कुठे गेलीत? पावती न देता गेलीत वाटतं.
हो काका. काका. काका
काय रे पोरांनो?
वर्गणी एक नवी.
अरे आत्ताच दिली की.
कोणाला दिल्या?
मंडळातले पोरासनी.
कुठल्या?
आपले.
पावती दाव बघू.
अरे पावती काय नाही रे तिने दिली.
अहो पावती दाव तर कसं काय कुठल्या मंडळात तुम्ही वर्गणी दिल्या?
अरे काय करायचं, ती बिन देताच गेलीत नव्हता.
आता कसं काय करायचं? मग द्या 2000 रुपये.
ए नाही बाबा, 500 रुपये आहेत नुसतं जवळ. ही घे आणि कर पावती.
हे जरा जपून ठेवा आता.
हा हा.
नाहीतर तीन टाइम वर्गणी द्यायला लागेल.
अरे काय नाही, सकाळच्या हुकले ती, त्या काय लक्षात आहे ती काय बडबडते.
हा हा हा.
चला.
हा हा.
आईला लय उशीर झाला, काकाला गावलीच दिली होती.
ए नसतील गावली. होय का, आली आली बघ.
काकाने 500 दिले.
अरे असू दे, ही 500 आणि ही 500, एकूण का काकाला 1000 रुपये दिले. आयला काकाला का चांगलाच गंडवला आपण आहे रे.
थांबा सुकारी चन्नू.
काका,
अहो, काका, अहो, काका, काय नाही, काका, अहो, काका, माफ करा काका.
हो काका, हो काका, देखील
काय माप नाही, पैसे दे माझं लोक.
होय का? काका 500 रुपये दिला असत.
आता जातोच काय तू? चल जा.
आयला काय ते पण पैसे गेले ना का.
नाही आणला.
ए आता बाबा प्रामाणिकपणाने मागूया.
होय होय, लेण्याचं देणं पडायला लागला आपल्याला.
अरे ते गाडीत आपलं काय झालं रे? तुला शोरूमला सोडून मग.
ओ साहेब, वर्गणी द्या.
अरे किती आहे वर्गणी? द्या साहेब, तुम्हाला कशी वाटते थोडी. किती आहे? ठीक आहे, 5000 रुपये.
काय 5000 रुपये?
होय होय, 5000 रुपये.
साहेब तुम्ही खरंच देव माणूस आहे सा, लय मोठ्या मनात आहे सा. एवढी 5000 रुपये वर्गणी दिली तुम्ही आम्हाला.
ए थांबा थांबा थांबा, हरण जा बाबा, हरण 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 हरण.
अरे नको, अरे नको, अरे अरे साहेब बाबा,
लय मोठी वर्गणी दिलेली आहे.
अरे अरे
हर गावतो. हो साहेब, एवढा हरण आहे. आणि हरण असता. अरे अरे नाही भाऊ ना, अरे हा कुठून आला आमचा आता?
बॅटरी नाही आहे. बरं राहू दे, चालतंय, चला.
सोन्या नकोच आहे त्या एबीसीला, ती चेंगवाडा येईल दरवर्षी का 50 रुपये देते.
माझ्या डोक्यात ते काय रे, कशी करूया? चला चला या.
चालते चालते, चला बरोबर.
ए या बघा कोणाला काय घेताय.
शिवसमाजा घेतो.
नूडल्स मॅगी घे.
अरे का आलाय सर? काय वर्गणी मागायचं चाललंय?
वय वर्गणी मागायला चालले, पण जरा भुका लागल्या होत्या म्हणून म्हणलं काय तर कुरकुरे वगैरे खावावं. वर्गणी देऊ शकशील? 500 रुपये बघितलंय सा कधी?
अरे म्हणजे काय थट्टा लावले का माझे? 500 रुपये नाही ते माझ्याकडे.
कधी 4-5 हजार रुपये देऊ शकशील?
अरे मस्करी करताय माझी? 5000 नाही माझ्याकडे, थांब.
कधी देऊ शकशील वर्गणी गणपतीला?
अरे तुम्ही काय हलक्यात घालायला लागले मला. थांबा, ही 5000 रुपये घे आणि पावती कर, आणि जेवण पण ठेवा माझ्याकडे. चला जाऊ आता.
महाप्रसाद दे म्हणतायचा, पण तेल नको आहे महाप्रसादाला. अरे पिशव्या पडल्या, घ्या घ्या, उचला उचला.
चला. अरे तेलाची पिशवी कुठे नेतायचा?
बडे खतरनाक लोग हैं.
अध्यक्ष, तिकडे कुठं?
बोल की.
हा काय मुक्का पाहिजे?
अरे मुखांवर मूर्त्या ठरवायला चाललोय आपण. अरे मंडळ दुसरं मंडळ असतात ना, ते महिनाभर आधीच लेका मूर्त्या ठरवतात ना, आपल्याला मनासारख्या मूर्ती गावाय ना आपल्या.
हा हा, चालतंय चालतंय.
चाल का?
हा,
हा मग चला, लांब लांब चालाय जरा असं.
हे अध्यक्षाला का डोक्यात बोलते कधी कधी. हा?
मग काय, अरे अध्यक्षाला पुढे घ्या की, तुम्ही मागे या माझ्या.
चला चला. मागे
अरे अध्यक्ष मी आहे, मी बघणार पहिल्यांदा.
ए बर पोरानू, कुठली ठरवायची मूर्ती?
अरे बघा कुठली ठरवायची चांगली.
दगडूशेठ ठरवायचा.
चिंतामणी ठरवा, चिंतामणी.
ए लालबाग ठरवायचा. ए पाटील ठरवायचा.
चिंतामणी, चिंतामणी.
ए, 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 शांत बसा गेल्या कानू, देवा दारा आलो तुम्ही का भांडण करता येईल कानू. मी अध्यक्ष आहे, मी बघणार कुठली ठरवायची.
अध्यक्ष, कुठली पण ठरवा, खरं यावेळी मूर्ती मोठी ठरवा. नाही बघा, चिंतामणी ठरवा.
काय दगडूशेठ चांगला नाही वीर, लालबाग पण काय चांगला नाही वीर.
हे गबसा, गणपती सगळ्या रूपात चांगलाच असतो, फक्त आपल्या खिशाला परवडत तसा गणपती ठरवू. ठीक आहे?
ए बरोबर चालतंय चालतंय, हा.
हा
मूर्ती केवढी बी ठरवा,
खरं मोठी ठरवा.
चालते चालते, ठरवू.
हा, ठरवू ठरवू ठरवू.
चालते चालते.
चला, तिथं ते बसले त्यांना विचारूया. चला चला ये.
हा चालते. अरे पोरानू, आता आपलं सगळं काम झालेलं आहे. वर्गणी मागेल्या, गणपती ठरवलाय. आता पुढलं नियोजन, महाप्रसादला कुठलं मेनू ठेवायचं, काय काय ठेवायचं सांगा.
अरे मेनू काय पण ठेवा, खरं एक मेनू जादाच ठेवा ते शुभ्याच्या मंडळापेक्षा.
का रे?
अरे ते अमक्या बी ना कुठल्याच मंडळात नाही, खरं जेवते दोन्ही गंड.
मज्जा होती की काय होती त्याला?
अरे जेवून दे की रे, पण मागच्या वर्षी ते शुभ्याच्या मंडळात एक मेनू जादा होता आणि आपल्या मंडळात एक मेनू कमी, हे गावभर सांगू सुटलं.
हे
हा, असं कर, ते एकट्याला जाय ना सेपरेट जेवाय बसूया. तू यशा एकट्याला जाय ना पाच सहा मेनू वाढ, म्हणजे सगळ्या गावकर आपलं मंडळाचं कौतुक सांगत सुटेल.
मग
मग तर झालं.
होय, सगळं आता झालेलं आहे. मग आता डॉल्बी ठरवायचा का बॅजी ठरवायचा का ढोलपत्ते ठरवायचं, आता ते बघा.
डॉल्बी.
ए बँजो ठरवायचा, त्यानं कानाला त्रास पण होत नाही.
ए नाही नाही, डॉल्बी ठरवायचं. ए डॉल्बी तर गोल्या जा घरला, इथं डॉल्बी लावायचा.
ए गबस, बँजो आणायचा, कमी पैसे देतोय, 10-15 हजार देतोय या.
ए ढोल पथक आणायचं, कमी पैसे देतोय.
हे काय नाही का तुमचा कालवा चाललाय का? ते गणपती ठरवा गेलो तिथं पण कालवा, इथं पण का कालवा का? शांत बसा की जरासं. ए अध्यक्ष मी आहे, काय ठरवायचं काय नाही ते बघतो माझी मी. ए काय झालंय?
अरे पाराच्या झालं जास्त त्या नेलं दवाखान्यात.
कधी झालं?
अर्धा तास झाले. डॉक्टरनं ऑपरेशन करायला सांगितलं लवकर.
काय सांगतो, अर्धा तास झाला? होय.
आयला अवघड झालो की का.
गणपती बसतील ना नगाच काय म्हातारी.
ए गप केल्या का?
Sorry sorry sorry.
घे बच्ची, कशाला चाबऱ्याकडे बोलतोय मधी मधी.
आईला खरंच अवघड झालेला का. आजी एकटीच असत्या, आता तिच्या दवाखान्याचा खर्च कोण बघायचं?
कोण म्हणजे आपण बघायचा.
आपण कसं काय?
अरे आपल्या वर्गणी पैसे जमा झाले का, ती दवाखान्यात घालू.
आहे ना, फक्त आजी बरी व्हावी.
आणि आपलं मंडळ?
मंडळ काय, पुढल्या वर्षी थाटामाटात काढू, तर आजी एवढी बरी व्हावी.
होय, आजी वाचली पाहिजे. आजी पण आपल्या मंडळाचाच भाग आहे. चला चला.
चला चला.